दोघं लागत ते. मग आता दोघं लागत आहेत म्हणल्यावर दोघं मानणं चालेल. दोन तर तिथं नाहीत, काय नाहीत आता, दोन तर तिथं नाहीत. आणि दोन मानल्याशिवाय जगत उत्पत्तीची काय लागत नाही, संगती लागत नाही. आणि जगत उत्पत्तीची संगती लावल्याशिवाय हे मान्य करायचे नाही. मग लोकांना मान्य करावं की जगत उत्पत्ती कशी झाली. आता या ना जगत उत्पन्न झाले म्हणलेलं आहे, मग ते कोणापासून झालं हे संगती लावा लागली. आणि मग त्याचं भजन करावं लोकांना. कोणाचं भजन आता? हा, मग त्याचं काय करा, भजन करा, त्याची उपासना करा, त्याच्या प्राप्तीसाठी निष्काम कर्म करा, कारण तो जगाचा करता आहे, पोशिंदा आहे. चाले हे शरीर कोणाची असत्ते, कोण बोलवितो हरिविण, देखवी ऐकवी एक नारायण, तयाचे भजन चुकू नका. हा, मग आता कोण श्वास चालवतो, देव चालवतो का नाही? हा, बाळा दुधा कोण करीते उत्पत्ती, वाढवे श्रीपती दोन्ही सवे. मग आता मग आता हे सगळं कोण करता आहे? ईश्वर करता आहे. आणि मग काय करा, तो करताय ना, त्याचा आपल्यावर उपकार आहे ना, त्याने आपल्याला नरदेह दिला ना, मग आता त्याचं काय करा, भजन करा. आणि ते भजन कशा करता करा, तुम्हाला दुःख नकोय ना आता, या बंधनातून पार पडायचं ना तुम्हाला आता. मग आता त्याच्यासाठी त्याचं काय करा, भजन करा. आणि त्याचं भजन केल्यावर तो ह्या तुम्हाला जन्म मरणाच्या दुःखातून पार पडण्याकरता समर्थ आहे. कसा आहे तो आता? समर्थ आहे. म्हणून सर्वज्ञ बी आहे, सर्व शक्तिमान आहे, सगळ्या गोष्टी त्याच्याकडं आहेत. तुम्ही जे म्हणता ते ती मागणी पूर्ण करायला तो तयार आहे. कृपाळू बी आहे, सहा गुण जिथं आहे त्याला ईश्वर म्हटलं जातं ना. म्हणून तो तुमचं जन्म मरणाचं दुःख दूर करण्यातून कसा आहे, समर्थ बी आहे. त्याचं काय करा आता, भजन करा. म्हणजे कुठंतरी उपासनेला लावलं. आता कुठं लावलं? हा, म्हणून साधू संतानं हे जे सांगितलं ना, हे एक प्रकारचं ईश्वर आणि जीव, जीवाना ईश्वराची भक्ती करावं, हे सुद्धा द्वैतच आहे. कोणचं आहे हे? द्वैतच आहे, पण संवादी द्वैत म्हणते त्याला. कोणचं द्वैत? संवादी द्वैत. संवादी द्वैत म्हणजे त्या द्वैतातून आपल्याला आपल्या अद्वैताकडे जाण्याचा एक मार्ग सापडतो. काय सापडतो? हा, म्हणून ते कोणचं द्वैत आहे? संवादी द्वैत. आणि इकडं बायको, पोरं, घर, दार, त्यांनी केलं, आपण वेगळं, हे जे द्वैत आहे हे कसं आहे?
विसंवादी.
विसंवादी द्वैत आहे. विसंवादी म्हणजे आपल्याला हे द्वैत काय करतं, इकडं दुःखाकडं नेतं, बंधनाकडं नेतं, लक्ष चौऱ्याऐंशी कडं नेतं. म्हणून हे तर द्वैत मानायले तुम्ही आता कोणचं हे द्वैत मानून यायची तर सेवा करायच लागले का नाही आता? याच्याकडून दुःख निवृत्तीची अपेक्षा तर करायच लागले का नाही आता? करायच लागले. मग असं करण्यापेक्षा काय करा, याची भक्ती करण्याकरता आणि याच्यातून सुख मिळून अशी अपेक्षा करण्याकरता, याच्याकडून दुःख निवृत्तीची अपेक्षा करण्याकरता आता असं करा, ईश्वराची भक्ती करा, ईश्वराचं नामस्मरण करा, ईश्वराचं स्मरण करा आणि त्याच्याकडून दुःख निवृत्तीची काय करा, अपेक्षा करा. तो सुख देईल अशी त्याच्याकडून काय करा, अपेक्षा करा, म्हणून त्याची भक्ती करा. मग आता आपण तर सांगितलं की मग आपण जर ईश्वराच्या भक्तीला लागलो तर मग आपलं अंतःकरण काय होईल, शुद्ध होईल. कारण तो शुद्ध आहे, तो शहाणा आहे, तो ज्ञान स्वरूप आहे, तो निर्दोष आहे. कसा आहे? हा, निर्दोष आहे. कारण तो कशामुळे निर्दोष आहे की त्याची जी उपाधी आहे ती शुद्ध सत्वगुण प्रधान आहे. शुद्ध सत्वगुण प्रधान असल्यामुळं त्याच्या ठिकाणी अज्ञान नाही. ज्याच्या ठिकाणी अज्ञान नसतं त्याच्या ठिकाणी कोणते दोष, ज्याच्या ठिकाणी अज्ञानाचा दोष नाही त्याच्या ठिकाणी दुसरा कोणताच काय नसतो, दोष नसतो. म्हणून ईश्वराच्या ठिकाणी काय नाही, दोष नाही, तो सर्वज्ञ आहे. म्हणून त्याचं जर भजन केलं तर आपले बी काय जातील, दोष जातील. आणि आपले दोष गेल्यावर आपल्याला जे काही या संसार बंधनातून पार पडायचंय ती व्यवस्था कोण करील, तो करील. तो हा उतरील पार भवनदीचा दुस्तर, याच्यात काही वाद नाही. काय नाही असं समजू नका किंवा आपलं बंधन तो कशाला दूर करील, आपलं आपल्याला चिंतन करावं लागेल, ते खरंय. पण आता करीन ना तू काय होईना, आपले आपण करा सोडवण ते खरंय, पण आता इतक्या दिवसापासून सांगून ऐकायला तयार नाही ना, म्हणून आम्हाला सांगावं लागलं. आता तो हा उतरील पार. आता काय कर, गपचूप देवाचं काय कर, भजन कर, त्याला शरण जा निष्ठेनं, त्याची निष्काम उपासना कर, त्याच्या प्राप्तीसाठी निष्काम कर्म कर, म्हणजे तो तुला ह्या बंधनातून काय करील, पार पाडील. आणि कसा पाडील, कसा पाडील तो त्याच्या पद्धतीनं तो समर्थ आहे. आपणची देव वे गुरु, तसं बी होईल. कधी कधी तो देवच काय होईल, गुरु होईल. आणि तो जागृतीतच होईल एखाद्या वेळेला, असं नाही स्वप्नात बी होईल. कुठं होईल असं काही नाही, तो त्याला सगळं काय करता येत, काय करता येतं. हा, म्हणून तुकाराम महाराजाला कुठं भेटलं, स्वप्नात. काय होऊन, बाबाजी होऊन, गुरु होऊन. आणि तिथं काय केला, उपदेश केला. आणि तिथं केलेला उपदेश तुकाराम महाराजांना तितक्या उपदेशानंच ज्ञान झालं. काय झालं? हा.